नमस्कार मित्रांनो, बिग बॉस हिंदीचं अठरावं पर्व चालू आहे. या बिग बॉस अठराच्या घरामध्ये चौदावा आठवडा सुरू आहे आणि या चौदाव्या आठवड्यामध्येच एक मिडवीक इव्हिक्शन झालेलं आहे. प्रेक्षकांच्या कमी मतांमुळे एका सदस्याचा प्रवास आता संपला आहे. मित्रांनो, बिग बॉस अठराच्या घरामध्ये अजूनही एकूण नऊ सदस्य आहेत. या घरामध्ये करणवीर मेहरा, शिल्पा शिरोडकर, चुम दरांग, विवियन डिसेना, ईशा सिंग, अविनाश मिश्रा, रजत दलाल, श्रुतिका अर्जुन, चाहत पांडे हे सदस्य आहेत. मित्रांनो, चौदाव्या आठवड्यामधील बिग बॉसच्या घराबाहेर जाण्यासाठी तीन सदस्य नॉमिनेट होते. मित्रांनो, सात जानेवारीच्या प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये नॉमिनेशन टास्क पार पडला होता आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये नियमांचे उल्लंघन केल्यामुळे तीन सदस्य घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. नियमांचे उल्लंघन केल्यामुळे बिग बॉसद्वारा रजत दलाल, श्रुतिका अर्जुन आणि चाहत पांडे या तिघांना नॉमिनेट करण्यात आलं. तर आता यामधून एक सदस्य एविक्ट झाल्याचं समोर आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार श्रुतिका अर्जुन ही इविक्ट झाली आहे. म्हणजे श्रुतिका अर्जुन ही बिग बॉसच्या घराबाहेर पडली आहे. मिडवीक इविक्शन दरम्यान प्रेक्षकांच्या कमी मतामुळे श्रुतिका अर्जुन इविक्ट झाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मिडवीक इविक्शन नंतरही विकेंडच्या वारला आणखी एक इविक्शन होणार आहे.